नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आज जे काय गाईच्या किमती आहेत हे आपण आज पाहणार आहोत. तर आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
ह्या गाया तर मोठ्या आहेतच, ह्यांची माहिती आपण घेणारच आहे. बघू शकता कसा ऑर्डर आहे. त्यानंतर आपण आता जे चालू व्यवहार चालू आहे, आता इथं व्यवहार चालू आहे, जेवढे व्यवहार आपल्याला कव्हर करता येईल तेवढे कव्हर करणार आहे. कशी दाताला शेट? सहा दात गाय आहे बघा, दुसऱ्या वेताची गाय आहे. कास बघा कशी लागली. आणि व्यवहार चालू आहे इथं, लाईव्ह व्यवहार चालू आहे. कितीमध्ये होईल, तुमचा अंदाज काय लागतोय कमेंट करून सांगा. तत्पूर्वी आपण जो व्यवहार आहे, सहा दात गाय आहे, दुसऱ्या वेताची गाय आहे.
1.5.
1,05,000. दूध? दूध 30 लिटर. 1,05,000 सांगितलं बघा, 30 लिटर पिळले. सहा दात गाय आहे, अजून गाईचं आयुष्य भरपूर आहे. आणि सडालाही बघा एकदम, आणि ढिली आहे, एकदम ढिली गाय आहे. व्यवहाराला कमी जास्त होईल. नंबर सांगायचे.
98.
हा.
81.
हा.
61. 1747.
1747. ते कालवड आहे पहिले त्याचं.
हो, ती आदत आहे.
आदत आहे.
हो.
आदत आहे बघा. सडात अंतर बघा आत्ताच एक
सोडून जरा दाखव त्याला.
जवळून तुम्हाला दाखवतो.
आम्हाला सोडू दे, सोडल्या लगेच टाकत जावा म्हणजे काय इकल्या लगेच टाकत जावा. तुम्ही टाकता असताना गाई इकल्या परत कोणी गेले ते माहिती.
आदत कालवड आहे बघा, एकच नंबर ठेपा. अशी वस्तू मिळणं अवघड आहे, पण कसं मिळालंय बघा. चार एकदम क्वालिटीचं वासरू आहे आदत मध्ये. आपल्या भागातला आहे.
हो, आपले.
किती पिळेल पहिल्या हाताला?
11, 10, 11 पिळेल.
10 10-11 पिळेल.
रेटच आहे ती.
ब्रेड बघा, तोंड बघा कसं दिसत. एकदम ब्रँड वासरू मिळाले. घ्यायचं असलं नक्की कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगितली?
1.5.
1.5. कमी जास्त होत्या व्यवहाराला. नंबर दिलेला आहे मालकाने, फोन करू शकता. पण नाथखुळा वस्तू लागली बघा. आदत काच्या तर दोन बघितल्या तुम्ही. आता ह्यांची रेंज बघा, कलर पॅच सगळा चांगला आहे. त्या ठेप्याला थोड्याशा कमी आहेत, पण त्या मानानं त्यांची रेंज पण आहे. ज्यांना जशा पाहिजे तशा गाई इथं मिळतात बघा. त्या दोन टॉपच्या. आणि ह्या कशी दाताला? दाताला ही दुसरी आहे, ही चौशे आहे.
चौशे.
पहिल्या त्याच्याच कालवड्या आहेत या दोन्ही पण, दुसऱ्या आणि चौशा. दर काय लावला?
तर काय 75च्या भावाने देऊ.
75च्या भावाने. दुसऱ्या चौशा कालवड्या आहेत बघा तुम्ही.
काय तिथं घ्यायला नाही म्हणतो.
किती फरक आहे बघा. ते आदत कसं होतं आणि हे दुसऱ्या बघा कशा. पण ज्याला जशा पाहिजेत त्या रेंजमध्ये आपल्याला गाय इथं मिळणार आहे. ही एक गाय आहे बघा, पहिल्यातच कालवड आहे,
पहिल्या आदत आहे दाता.
आदत वासरू आहे बघा पहिल्यातच. एक नंबर सांभाळलेला आहे. कलर पॅच भांड बुंड.
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस टाइम आहे. काय सांगितलं शेठ?
1.5 सांगतो.
1,05,000 हिचे पण सांगितलं, कारण आदत आहे आणि उघडं थोडं सुद्धा नाही, एकदम भरलेलं आहे. कासाला पण पुढं पसारा भरपूर आहे, फक्त कास लागणं महत्वाचं आहे. 15 दिवस टाइम आहे. नंबर सांगा की.
93 25 49 74 77.
93 25 49 74 77. कसं आहे आदत कमेंट करून सांगा. आज आदत भरपूर आलेत बाजारामध्ये. तर हा बाजारचा ऍड्रेस तुम्हाला परत एकदा सांगतो. तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मोडनिंब गावामध्ये हा बाजार भरतो. सोलापूर पुणे हायवे लगत हा बाजार आहे.
काय नाही इथं मागितले बघ, तुला विचारू नका.
यांचा व्यवहार कधीपासून चालू आहे? गाई चांगल्या आहेत त्यामुळे व्यवहार चालू आहे. मालकाने 1.5 1.5चा भाव सांगितलाय, पण ऍक्च्युअल दर हा थाप पडल्यानंतर आपल्याला समजतो. तर कितीला थाप पडते आपण बघू. तर चालू आहे. त्याला कशी बाया?
जुळली.
दाताला जुळे. वेत किती आहे?
तिसरा.
तिसऱ्या वेताची गाय आहे बघा, एकदम शरीराने जोरात. किती लिटर दूध?
25 प्लस.
25 प्लस. अजून टाइम असेल?
टाइम आहे 15 दिवस.
15 दिवस टाइम आहे. एकदम ढिली कास. काय सांगितले?
सांगाय 90,000.
90,000. थोडं व्यवस्थित किंमत आली बघा इथं. दाताला जुळलेली आहे, 25 प्लस गाय, 90,000 सांगितली. ही
ही बी जुळली, तिसऱ्या एक.
तिसऱ्यांदा जुळलेले. दूध
दूध काय 20 प्लस.
20 प्लस. हिचं काय?
हिचं सांगाय 65,000.
65,000. बघा गाय बघून किमती आहे त्या. लाखाच्या सुरुवातीला आपण गाय बघितल्या, आता 65ची पण गाय बघतोय आपण. ही तिसऱ्यांदा.
हे बी तिसऱ्या येतात आहे.
टाइम हिला
टाइम हिला 15 दिवस घेईल.
दूध
24 लिटर.
24 प्लस. काय किंमत आहे?
हिची 85,000.
85,000. नंबर सांगा इथं.
86 25 09
86 25 09 47 55.
47 55.
80,000, 60,000, 65,000. आणि व्यवहाराला बसल्यावर किमती अजून कमी जास्त होतील. कुणाला घ्यायचे असतील यांना कॉन्टॅक्ट करून गाय घेऊ शकता. आता आपण अजून इतर बाजार बघू कसा आहे.
व्यवहार चालू आहे बघा. आणि दोन्ही कालवडे त्या पहिल्या वेताच्या, पण ठेपा काय लागलाय बघा. दाताला कशी? ही दोन दात आहे बघा, ही सहा दात आहे. एकदम चमक, शायनिंग, ठेपा, चारी सड तुम्हाला पाठीमागून दिसतात, समान आहेत, त्याच्यामुळे काय विषय नाही. चारी पाकी समान निर्मळ. आणि गिरायक चालू आहे, व्यवहार चालू आहे. काय दर सांगितलं
दोन्हीचं हिचं सांगायला 1,05,000.
तिचं? 1.5 आणि ती 90,000.
90,000.
म्हणजे गाय बघून किमती आहे त्या. आणि गाय एकदम व्यवस्थित, कालवडी एकदम व्यवस्थित आहे त्या. चारी सड तुम्हाला एका रेषेत, कालवडीचं तर बघितलं तर तुम्हाला एका मागे एक सड असं एकदम एक लेवल तुम्हाला दिसतील. तर आपण पुन्हा तुम्हाला दाखवतो आता गाई कशा. एक नंबर. आज दोनच आणले पण टॉपचे आहेत.
हा, दोनच. खेड्यातून फिरून आणलेले दोन.
नंबर सांगा इशे.
9881.
9881.
99.
99.
18 97.
11 97.
18.
18 97. तर या तोडीतल्या जर तुम्हाला गाय पाहिजे असतील नक्की कॉल करा. व्यवहार चालू आहे. तुमच्या मते कितीला जातील कमेंट करून सांगा. गेल्यानंतर आपण यांचा व्हिडिओ बनवणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुर्डूचे व्यापारी संतोष गाडे यांच्या दावणीतली दाताला सहा दात गाय बघा.
साधा.
दूध लय असेल गाय, 25 लिटर दूध.
25 25.
मोठ्या मापाची गाय आहे बघा, सहा दात. <clears throat> काय सांगितलं तर?
सांगायला 31.
31. किती आणले जात टोटल?
आज 8 आहे, 8.
8 गाय आणलेले आहेत. कमीत कमी किती हजारापासून आपल्याकडे?
सगळ्या 80,000 पासून पुढे.
80,000पर्यंत लाख, पण सगळ्या 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लसच्या गाय आहेत त्या.
हा, 20 20 20 25.
नंबर सांगा शेट तुमचा.
91 68.
91 68.
33.
33.
85.
85.
37.
37. काय विकलं आता?
नाही अजून अजून भावानी काही.
आता चालू आहे बघा बाजार. पण गाय तुम्हाला सगळ्या दाखवतो त्यांच्या. ठेप्याला कशा कसली कालवड आहे ती. 80,000पासून 1.5, 1.10 पर्यंत आपल्या इथं गाय मिळेल. अण्णा ढाणे वस्ताद यांच्या दावणीतल्या सुंदर गाय आणि कालवडी आहे त्या. सर्वप्रथम सुरुवातीला एक नंबर जी कालवड येलेली आहे, आदत मध्ये हा ठेपा लागलाय बघा, आदत मध्ये कालवड येलेला आहे. मामा काय सांगितलं तरी?
95.
95,000. किती पिळत?
18 लिटर पिळेल दिवसाचं असं.
18 लिटर दिवसाचं पिळणार. खाली खाली खोंड आहे बघा, पण प्युअर 100 टक्क्यातलं एक नंबर वासरू आदत.
खाली फोन आहे.
ही दोन दात आहे बघा. हत्तीसारखं सांभाळायला वासरू आहे. कासाला लागा लागले. अजून 15-20 दिवस, 20 दिवस टाइम आहे.
20 दिवस टाइम.
त्याचा काय सांगितलं तर?
त्याचे 21.
21. एकच नंबर वासरू आहे बघा. हे दोन दात वासरू आहे. हे पण लाखाच्या पुढे जाईल आणि 12-12 लिटर तर आरामशीर चालेल, कारण लेग स्कोर ही बैला तर एक नंबर.
12.
आता सोडलेली ही दुसऱ्यांदा,
ही दुसरी आता. ही हा. वड वड पुढं बाहेर.
तिला पण 8-10 दिवस टाइम घेईल.
पहिलं तर 22 लिटर पिळ्याला आहे, आपल्या शेजारचंच वासरू घेतलंय.
बर बर, 22 लिटर पहिले हाताला पिळले, 11-11 लिटर,
आपणच दिलं तो वासरू गेले आता.
एकच नंबर. ह्याचं काय सांगितलं?
त्याची 21.
21. आणि हे सोडलेलं आहे ते आता
ही तिसरी आता जी आहे 25 प्लस आहे.
25 प्लस.
हा.
खरं दूध पिळायचं असेल तर गॅरंटेड तुम्हाला गाई इथं मिळतील बघा. मोडनिंब बाजारामध्ये आला की लाल माती कोब्याची दावण भेटेल. अदरवाईज तुम्हाला घ्यायच्या झाल्या तर कुर्डूमध्ये यांचा गोटा आहे 30 गायांचा. तिथनं गेल्यानंतर गाय गोट्यामध्ये जातात. सर्रास गाई बाजारामध्ये विकल्या जातात. पण तुम्हाला आदत पासून 2 दात, 4 दात, 6 दात आणि जर दुधावरच्या गाई 25 लिटर 30 लिटर पाहिजे तरी पण तुम्हाला इथं मिळते. मामा नंबर सांगा.
7776 01 2776.
हा, 7776012776 हा नंबर आहे.
ही दुसरी आताच आहे.
हे दुसऱ्या येताच आहे.
ही पहिल्या रोला 20 लिटर पिळ्याला आहे.
चौक बघू शकता कसं आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीनं खरेदी केली जाते. कोणाला विकायचं असेल तरी कॉन्टॅक्ट करा सोलापूरमध्ये, आणि कुणाला घ्यायचे असेल तर नक्की गोट्यावर व्हिजिट करा. असं नाही की मोडणीमध्येच तुम्हाला यावं लागेल. मोडनिंबच्या व्यतिरिक्त तुम्ही एनी टाइम कुर्डूमध्ये येऊ शकता. कुर्डूमध्ये अण्णा ढाणे वाजतात म्हटलं तर कोणी पण तुम्हाला गोटा दाखवल. तर ती पुढची
ही तिसरी आताची आहे.
तिसऱ्या वेताची गाय 28 लिटर.
28 लिटर दूध पिळली बघ.
किती पसार आहे बघा पुढे तिला. आणि अजून हिला 15 दिवस टाइम आहे. सगळ्या गोड्या पडलेल्या आहेत कासावरती आणि मोठी गाय आहे. आणि एक ही गाय तुम्हाला याच्यामध्ये उघडी गाय दिसणार नाही किंवा आजारी गाय दिसत नाही, पाक पडले वगैरे असं काय नाही. आणि ही गर्दी सगळी या गायींसाठी आहे. अण्णा ढाणे वस्ताद यांचा गोटा तर आहेच, पण ही दावण कशी वाटली बाजारातली कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्की विजिट करा, कॉल करून चौकशी करू शकता. धन्यवाद.